नमस्कार. Marathwada Neta media house Facebook आणि यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. लोकसभेच्या हळूहळू राहिलेल्या उमेदवाऱ्या जाहीर होत आहेत. काल उस्मानाबाद लोकसभेची उमेदवारी युतीच्या उमेदवार राणादादा यांच्या पत्नी सौ अर्चनाताई पाटील यांना महायुतीकडून उमेदवारी मिळालेली आहे. लातूरमध्ये खासदार सुधाकरराव शृंगारे विरुद्ध डॉक्टर काळगे, नांदेडमध्ये खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर विरुद्ध वसंतराव चव्हाण, बीडमध्ये आणखीन उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख पुढं आहे, शेवटचे चौथ्या टप्प्यात येतं, त्या ठिकाणी पंकजाताई विरुद्ध बजरंग बाप्पा सोनवणे. अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीनं उमेदवाऱ्या जाहीर होत आहेत. मला म्हणायचं आहे, आपल्याकडं लोकशाही रुजली नाही, लोकशाही माजली. म्हणजे तुम्ही म्हणाल माजली म्हणजे काय झालं, तर लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेली जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेला लोकशाही असं म्हणतात. मग आपल्याकडं लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेली आहे का? माझं वैयक्तिक मत आहे, काही लोक ठरवतात, काही कुटुंब ठरवतात आणि त्याची अंमलबजावणी होते. कठपुतळीच्या खेळासारखं दुर्दैवानं प्रकार घडत चाललेले आहेत. राखीव मतदारसंघात सुद्धा एन्क्रोचमेंट होत आहे. मग काही जण म्हणतील तुम्हाला कावीळ झालेला दिसतो, तुमचे डोळे डॉक्टर काळगे यांच्याकडून तपासून घ्या. आम्हाला कावीळ नाही मित्र हो, आपण ही जागा राखीव कोठ्यातली असल्यामुळं महार, मांग, चांभार, ढोर, खाटीक यापैकी कुणाला तरी मिळायला पाहिजे. पण गेल्या वेळेस खासदार सुधाकर शृंगारे, त्याच्या अगोदर सुनील गायकवाड, त्याच्या अगोदर इचलकरंजी कोल्हापूरचे पैलवान, त्याच्या अगोदर मग खासदार श्रीमती निलंगेकर, त्याच्या अगोदर शिवराज पाटील, अशा प्रकारे हे सगळी व्यवस्था आहे. नांदेडमध्ये पाहिलं, गेल्या वेळा मताच्या डिव्हिजन ऑफ वोटमुळं खासदार प्रताप पाटील चिखलीकर आले आणि अशोकराव गाफील राहिले आणि पराभूत झाले. आता तुम्ही म्हणाल भास्करराव, अशोकराव, शंकरराव म्हणजे हे वारसा परंपरेनं त्या ठिकाणी काही एक टर्म डी बी पाटील होते, आता ही दुसरी टर्म प्रतापरावला मिळणार का वसंतरावाला मिळणार? कारण लोकशाही रुजली म्हणावं का माजली म्हणावं? निवडून आलेले लोकप्रतिनिधी मी, माझं कुटुंब आणि माझं मित्रमंडळ बघतात का ध्येय धोरणावर मतं मागतात? लोकांना अपेक्षा आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यामुळं परिपक्व लोकशाही होत आहे. मग हे होत असताना रामाच्या नावावर मतं मागायचे, दर्ग्याच्या नावावर मतं मागायचे, आम्ही गरिबांना मोफत अन्न देतो म्हणून मतं मागायचे, घरं देतो म्हणून मतं मागायचे, हे लोकशाही रुजल्याची नाही. आपण काँग्रेसच्या जाहिराती जर पाहिल्या तर आम्हाला मिळतो का वाटा, कुठं आहे आमचा वाटा, अशा प्रकारचं चित्र चाललेलं आहे. बीडमध्ये आपण पाहिलं, पंकजाताईच्या छोट्या बहीण गेल्या वेळेस खासदार होत्या, त्याच्या अगोदर मुंडे साहेब होते, त्याच्या अगोदर जयसिंगराव गायकवाड होते, त्याच्या अगोदर म्हणजे अशा पद्धतीनं बदलाबदली बदलाबदली होत चाललेली आहे. आता नंतर आपण जर बघितलं तर सोलापूरमध्ये खासदार सुशील कुमार शिंदे होते. तुम्ही म्हणाल तुम्हाला नेमकं काय बोलायचं आहे, लोकशाही रुजली म्हणजे काय आणि माजली म्हणजे काय? मग ह्याच्यात माज कोणाला आलाय? काही ठिकाणं प्रस्थापित साखर सम्राट, शिक्षण सम्राट किंवा या लोकांचं हम करे सो कायदा आणि आम्ही सांगील तोच उमेदवार, ज्यात आमचा आहे फायदा तोच आम्ही समजतो लोकशाहीचा कायदा. म्हणजे नेमकं दुर्दैवानं ही रुजण्याऐवजी माजच चाललेली आहे. सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता घ्यायचं आणि पैशाच्या जोरावर कोंबडा कोंबडीला दाणे टाकल्यासारखं टाकायचं आणि मग त्या ठिकाणी करायचं. आता नांदेडमधलं काय होणार? अगोदर लातूर. आज लातूर भाजपला अनुकूल वातावरण आहे का? आहे. पण दगाफटका झाला तर त्या प्रमुख प्रमुख नेत्यामुळं किंवा आता ही तिघाची महायुती आहे, एक शिंदे सेना, दुसरं भाजप आणि तिसरं राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवारची. काही ठिकाणी राष्ट्रवादी, आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचे नामदार संजय बनसोडे आहेत, बाबासाहेब पाटील आहेत. मग विधानसभेला हे सगळे एकत्र लढणार का विरुद्ध एकमेकाच्या विरुद्ध लढणार? आणि मग त्या ठिकाणी जर पाहिलं तर आपण जर पाहिलं तर असं चित्र आहे की लातूरमध्ये ज्या पद्धतीनं भाजपचे सगळे नेते हे एक जर झाले तर आहे ना. अहो काल परवा जी उदगीरला सभा झाली, अक्षरशः साठ टक्के जागा रिकाम्या होता. उमदा उमेदवार हा अत्यंत अभ्यासू आहे, ज्यांनी विकासाची गंगा आणली, पण दुर्दैवानं त्याला मात्र उठ म्हणलं की उठ आणि बस म्हणलं बस, अशी जर प्रवृत्ती वाढणार असेल तर आलेली जागा जाऊ शकते, हे म्हटलं तर धाडसाचं होणार नाही. पण त्याचबरोबर डॉक्टर काळगे हे अपरिपक्व, not leader, he is a dealer. ते डॉक्टर आहेत आणि ते अधिकृत विक्रेते म्हणून कोणाचं काम करत आहेत? अमित देशमुख यांचं. म्हणजे माजल्याचे लक्षणं म्हणजे पक्षाचा कुणाचा सल्ला नाही, विचार नाही. मग तुम्ही म्हणाल काय, तुम्हाला विचारल्यावर सल्ला झाला आणि रुजली का? नाही तर इथं उमेदवार माजलेला, इथं मतदार माजलेले. अहो मतदार जर आम्हाला गाडी असेल तर सभेला येत आहो, आम्हाला पैसे दिले तर मतदान करता. हे लोकशाही माजल्याचं लक्षण आहे. एका बाजूला मजबूर आणि दुसऱ्या बाजूला जे लोक आहेत ते मजबूर आणि कमजोर माणसं आहेत आणि मजबूर माणसं ही लोकशाही राबवू शकत नाहीत. आणि अशा एका पद्धतीनं अहो जर अशोकराव चव्हाण आले नसते तर प्रतापराव हे धोक्यात होते. अशोकराव आले, खासदार झाले, नांदेडला एक लिंगायत समाजाचा खासदार एक अशोकराव, तरी परंतु आज जर पाहिलं तर नायगाव हे मायनस राहणार, भोकरमध्ये अशोकरावला ताकद लावावी लागणार. राहता राहिला विषय मुखेडचा, मुखेडचे ह्यांचे मेहुणे आहेत वसंतरावाचे बेटमोगरेकर, ते त्या ठिकाणी ताकद लावणार. आणि आपल्याकडं कसं आहे की नकारात्मक आणि सकारात्मक, एक तर पाडायचं म्हणून मतदान करायचं किंवा आणायचं म्हणून मतदान करायचं. निश्चित तुम्ही काम करता, लोकांना भेटता, पण टीम ही चांडाळ चौकडी सगळ्या उमेदवाराला जेव्हा निवडून आल्यानंतर घेरते, एकतर मजबुरीनं घेरली जाते, म्हणजे त्या ठिकाणी लोकशाही रुजलेली नसते, माजलेली असते. आणि लोकशाही रुजली कधी म्हणायची? सगळ्या जाती धर्माला, अहो सगळ्याला एक मत आहे, राजाला एक मत आहे, नगराध्यक्षाला एक मत आहे, महापौराला एक मत आहे, झोपडीत राहणाऱ्याला एक मत आहे, पण तरी परंतु एक एकमतवाले हे लाचार मजबूर, दारू आहे का कोंबडा आहे का, क्रिकेटची किट आहे का बॅट आहे का, भजनी मंडळ आहे का गणपतीचं आहे का, अरे कुण्या लेवलला चाललात? आणि म्हणून म्हणायचं आहे की लोकशाही रुजली नाही. ज्याच्याकडे लेझिम पथक घ्यायचं, क्रिकेटच्या बॅट द्यायचं, कॅट द्यायचं, मॅट द्यायचं, ज्यांच्याकडे क्षमता आहे त्यांनीच निवडून यायचं आणि बाकीच्यांनी काय करायचं? म्हणून आपल्याकडं लोकशाही कमी रुजली आणि जास्त माजली. त्याचबरोबर बीडमध्ये आपण लातूरचं पुन्हा जेव्हा डॉक्टर पद्मसिंह पाटील विरुद्ध शिवराज पाटील, त्याच्या अगोदर डॉक्टर गोपाळराव पाटील विरुद्ध शिवराज पाटील, आणि किती अहो इस घर को आग लगी इस घर के चिराग से म्हटल्याप्रमाणे पक्षातलेच माणसं. मी सांगतो की लातूरचा निकाल हा शृंगारेला भाजपच्या नेत्यांनी, जे लाभार्थी आहेत त्या लोकांनी जर माईबापाच्या इमानदारीनं काम केलं, रामासारखं सत्यवचनी वा वागले आणि शृंगारे थोडा स्वाभिमानी, जे लोकांचे मतदार आहेत, तुम्हाला कोणी एक व्यक्ती मत देत नाही, दोन नाही, दहा नाही. तुम्ही जर लोकांशी इमान राखणार असाल, लोकांना भेटणार असाल, बोलणार असाल, खासदार फंड तुम्ही वाटणार असाल तर लोक तुम्हाला डोक्यावर घेतात हो. आणि न पैसे खाणारे बोटावर मोजण्याच्या खासदारामध्ये सुधाकरराव शृंगारे यांचं नाव घ्यावं लागतं. याच्या उलट आपण त्या ठिकाणी जर बघितलं, तीन खासदाराचा जिल्हा आणि त्या ठिकाणी काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शिवसेना आहे, शिवसेना उबाठा शिवसेना आहे, शिंदे गटाची शिवसेना आहे. म्हणजे इस घर के टुकड़े हुए, कांच के ग्लास के टुकड़े हुए हजार और गिनने को भी नहीं. एक काचेचा ग्लास जेव्हा फुटतो तेव्हा जोडला जाऊ शकत नाही. आणि अशा एका पद्धतीमध्ये नेमकं रुजलेली लोकशाही माजलेली आहे. आणि या परिस्थितीमध्ये हिंगोलीचं काय होणार, परभणीचं काय होणार? आता जानकरना का उमेदवारी दिली? ते एका समाजाचे नेते आहेत, ओबीसीचे नेते आहेत, धनगर. अहो जर आम्ही जातीवर मतदान देणार असो, काय प्रचार आहे लातूरमध्ये की लिंगायत? अहो डॉक्टर काळगे किती लिंगायताचे फुकट डोळ्याचे ऑपरेशन केले तुम्ही? आणि शेवटी ज्यांना मतं देणार आहेत आम्हाला भेटलेच नाहीत. अहो काय खासदार म्हणजे काय रस्त्याच्या गटार साफ करायचं काम असते का? खासदाराची कामं सुद्धा समजून घेतली पाहिजेत, नगरसेवकाची कामं समजून घेतली पाहिजे, आमदाराची कामं समजून घेतली पाहिजे. आणि जर लोकप्रतिनिधीच लोकप्रतिनिधीला ब्लॅकमेल करणार असतील, एवढ्या घर घर जल असेल, अहो अधिकारी मुजोर होत चाललेले आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये थोडीशी रुजली आहे पण जास्त माजली आहे. कृपया Marathwada Neta सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.